तर बघा, दत्त जयंती विशेष गुरुचरित्र पारायण कसे करावे संपूर्ण नियम अटी सहित आजचा ब्लॉग आहे. आयुष्यातील सर्व दुःखे दूर होतील. हॅलो नमस्कार, मी गायत्री पाटील तुमचे सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनल. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर बघा, आपण ज्या दिवसाची आतुरतेने वाट बघतोय तो दिवस आता जवळ आलेला आहे. म्हणजे वर्षातील सर्वात मोठा उत्सव म्हणजे दत्त जयंती सप्ताह. आपल्याला आपल्या दिवाळीपेक्षा सुद्धा तितकाच महत्त्वाचा आणि मोठा. बघा, आपण सर्व मिळून ही सेवा करणार आहोत. फरक एवढाच आहे का कोणी आपल्या घरामध्ये पारायण करतंय तर कोणी केंद्रामध्ये पारायण करतंय. बघा, गुरुचरित्र हा पाचवा वेद मानला गेलेला आहे आणि आता बऱ्याच लोकांना ही माहिती झालेला आहे आणि म्हणून आपल्या केंद्रामध्ये सांगितलेले सर्व नियम अटी तेवढेच पाळणे आवश्यक आहे, कारण हा तेवढाच पवित्र असा ग्रंथ आहे. बघा, सर्वांनाच वाटते का गुरुचरित्र पारायण करावं, पण तो व्यक्ती खरंच खूप जास्त भाग्यवान आहे. कारण बघा, आपली सर्वांनीच सर्वांची मात्र खूप जास्त इच्छा असते, पण कोणाकडून कसं करून घ्यावं हे फक्त महाराज ठरवतील. आणि आता लवकर अठ्ठावीस नोव्हेंबर वार शुक्रवार या दिवशी गुरुचरित्र पारायणाला मात्र सुरुवात होणार आहे. आणि अठ्ठावीस नोव्हेंबर ते पाच डिसेंबर या सप्ताहाच्या कालावधीमध्ये दत्त जयंती ही पाच तारखेला आलेली आहे. अठ्ठावीस तारखेपासून ते चार तारखेपर्यंत आपलं सर्व वाचून होणार नाही आणि गुरुचरित्र पारायणाची सांगताही आठव्या दिवशी होते. बघा, ज्यांना शक्य होईल त्यांनी हे पारायण घरी करावं आणि ज्यांना शक्य होईल त्यांनी केंद्रात करावं. जास्तीत जास्त केंद्रात करण्याचा प्रयत्न करावा की पण बऱ्याच शहरा शहरी भागांमध्ये किंवा बऱ्याच ठिकाणी असं होतं का जवळ केंद्र नसतं किंवा बऱ्याच महिलांना जाणं सुद्धा शक्य नसतं. अशा महिलांनी घरी सुद्धा पारायण केलं तरी चालेल. आणि या सात दिवसाच्या सप्ताहाच्या कालावधी कालावधीमध्ये केंद्रामध्ये एक वेळेस तरी आरतीला मात्र आवर्जून जावं. घरी करा किंवा केंद्रामध्ये करा, कारण घरी जर आपण वा आपल्या वास्तूमध्ये जेव्हा पारायण करतो तेव्हा आपल्याला एक पारायण करण्याचं पुण्य लागते. पण आपण तेच पारायण जर केंद्रामध्ये केलं आणि केंद्रामध्ये जर सामूहिक स्वरूपात जर शंभर पारायण होत असतील तर आपल्याला शंभर पारायणाचं फळ आपल्याला मिळतं. एवढं प्रभावी. बघा, जर आपण गुरुगृही ते पारायण केलं, आपल्या गुरूंच्या सानिध्यात जाऊन जर पारायण केलं तर आपल्याला शं एक हजार पटीने या पारायणाचं फळ मिळतं. किंवा एखाद्याला केंद्रात जाऊन पारायण करणं शक्य होत नाही त्यांनी आपल्या घरामध्ये करा. कारण बघा, ज्यांच्या घरामध्ये वास्तुदोष किंवा इतर काही दोष असतील, वास्तुदोष असो वास्तुदोष असो किंवा कोणताही दोष असेल तर ज्या वास्तूमध्ये गुरुचरित्र पारायण होतं तिथे कोणताही दोष मात्र राहत नाही. म्हणून तेवढाच दिव्य आणि प्रभावी या ग्रंथाचं पारायण आपल्याला करायचं आहे. या सप्ताहाच्या काळामध्ये दत्त दत्त महाराजांच्या ज्या सात्विक लहरी आहेत ना, त्या खूप जास्त जागृत झालेल्या असतात आणि या सात्विक लहरी आपल्यापर्यंत याव्या म्हणून आपल्याला सुद्धा जास्तीत जास्त सेवा करायची असते.
तुम्ही घरात पारायण करा किंवा केंद्रामध्ये, परंतु गुरुचरित्र पारायणाची सांगता आपल्याला आठव्या दिवशीच करायची असते. बघा, दत्त जयंती सप्ताह जेव्हा असतो ना तेव्हा आपण आठव्या दिवशी पारायणाची सांगता करत असतो आणि स्वामी पुण्यतिथींचा जो काही सप्ताह असतो ना त्या दिवशी आपण पारायणाची सांगता मात्र सातव्याच दिवशी करत असतो. म्हणून दत्त जयंती निमित्त म्हणून पाच तारखेला सांगता आहे. आणि नियम कोणते? बघा, बऱ्याचशा महिलांना असा प्रश्न होता का महिला Gurucharitra parayan करू शकतात का? तर हो, आपल्याला परमपूज्य गुरुमाऊलींनी सर्वच महिलांना Gurucharitra parayan वाचण्याचा अधिकार दिलेला आहे. एकूण त्रेपन्न अध्याय ह्या पारायणामध्ये त्यांनी दिलेले आहे. आधी असं होतं का महिला पारायण वाचू शकत नाही किंवा महिला या ग्रंथाला हात लावू शकत नाही, पण जो काही मूळ ग्रंथ होता ना त्या महिला वाचू शकत नव्हत्या, कारण तो वाचल्यानंतर आपल्याला सुद्धा होणारा त्रास किंवा आपल्याने एवढे कडक नियम पाळले गेले नसते. म्हणून आपल्या ज्या काही सेवा केंद्र आहे आपल्या दिंडोरी प्रणित सेवा मार्गामध्ये परमपूज्य गुरुमाऊलींनी हा ग्रंथ काढलेला आहे. तर हे Gurucharitra parayan आपण महिला सुद्धा करू शकतात आणि त्यांनीच आपल्याला करण्याचा जो काही अधिकार आहे तो दिलेला आहे. बघा, पारायण करत असताना एकूण त्रेपन्न अध्याय आहे. तुम्ही जर केंद्रात पारायण करत असाल तर मांडणी वगैरे अजिबात करायची गरज नाही आणि जर आपण घरी पारायण करत असाल तर मांडणी मात्र अवश्य करावी, कारण एवढं मोठं आपण पारायण करतो आहे, सर्व नियम पाळतो आहे, या सर्व सेवा करतो आहे, मग छान अशी मांडणी केली तर मनामध्ये सुद्धा एक छान असे विचार येतात, छान वाटतं घरामध्ये, तेवढंच प्रसन्न वाटतं. आणि ज्या घरामध्ये गुरुचरित्राचं पारायण होतं किंवा ज्या ज्या व्यक्तीच्या हातामध्ये गुरुचरित्र ग्रंथाला स्पर्श होतो, ज्या ग्रंथाचा पारायण होतं, ते हात मात्र तितकेच पवित्र असतात. बघा, मांडणी करायची आहे जर तुम्ही घरी पारायण करत असाल तर एक छोटासा चौरंग घ्यावा, त्यावर पिवळं वस्त्र किंवा लाल वस्त्र अंथरावं, त्यांचा फोटो असेल, महाराजांचा फोटो असेल तर तो ठेवावा, महाराजांची मूर्ती असेल तर ती ठेवावी, फोटोच्या उजव्या बाजूला कलश मांडावा आणि समोर मात्र आपला गुरुचरित्र ग्रंथ ठेवावा. गुरुचरित्र ग्रंथ हा उघडा ठेवायचा नाहीये, तर एखाद्या लाल किंवा पिवळ्या कोणत्याही कलरच्या कापडामध्ये त्याला पॅक करायचा आहे. ज्या वेळेला तुम्ही वाचन करता फक्त तेवढ्यासाठीच तेवढा ओपन करायचा आणि पुन्हा छान असा झाकून ठेवायचा. बघा, ज्यांना अठ्ठावीस तारखेला पारायण करायचं आहे त्यांनी एक दिवस आधी एक गाय आणि चार कुत्रे यांना गव्हाच्या पोळीचा नैवेद्य अर्पण करावा. गुरुचरित्र वाचन करताना आपलं तोंड पूर्व किंवा पश्चिमेला असावं. तुम्ही जर केंद्रात वाचत असाल तर तुम्हाला या गोष्टीची कोणतीही काळजी घेण्याची गरज पडत नाही, कारण केंद्रामध्ये तसं नियोजन केलेलं असतं. पण तुम्ही घरी करत असाल तर तुम्ही देवघराच्या साईडला मांडणी करावी आणि बसताना पूर्व किंवा पश्चिमेकडे आपलं तोंड असावं. गुरुचरित्र वाचताना सुरुवातीला आधी स्वामी स्तवन वाचावं, एक माळ shree Swami Samarth मंत्राची घ्यावी, एक माळ गायत्री मंत्र, एक वेळा गणपती अथर्व शीर्ष वाचावं आणि मग अध्यायाला सुरुवात करावी. आता पहिला दिवस एक ते नऊ अध्याय, दुसरा दिवस दुसरा दिवस दहा ते वीस अध्याय, तिसरा दिवस वीस ते एकोणतीस, चौथा दिवस तीस ते पस्तीस अध्याय वाचावे, पाचवा दिवस छत्तीस ते अडोतीस अध्याय वाचावे, सहावा दिवस एकोणचाळीस ते त्रेचाळीस अध्याय वाचावे, सातव्या दिवशी चौवेचाळीस ते त्रेपन्न अध्याय वाचावे लागतात. महिलांना मासिक धर्म आला किंवा एखादा प्रॉब्लेम आला, सुतक विटाळ, तर अशा वेळेस पारायणामध्ये अजिबात खंडन पडू द्यायचं नाही. तर एखाद्या गुरुजींकडून किंवा घरातील किंवा शेजारी पाजाऱ्यांकडून ते पारायण मात्र पूर्ण करून घ्यायचं. सात दिवसात सात दिवसाचंच करावं लागतं, त्यामध्ये खंडन पडलेला चालत नाही. तुम्ही एखाद्या गुरुजींना बोलवून ते वाचू शकता. आणि पारायण काळात तीन अध्याय आणि अकरा माळी जी आपली नित्यसेवा आहे ती सुद्धा तुम्हाला करायची आहे. बघा, गुरुचरित्र पा-, पारायण ग्रंथ हा तुम्ही सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठून सकाळी चार वाजेपासून तर अकरा वाजेपर्यंत तुम्ही केव्हाही वाचू शकता. दुपारी फक्त बारा ते साडेबारा ही वेळ सोडून पुन्हा तुम्ही चारच्या आत वाचू शकता, कारण बारा ते साडेबारा ही वेळ मात्र दत्त महाराजांच्या भिक्षेची असते. केंद्रामध्ये जर तुम्ही बघितलं तर साडेआठच्या आरतीनंतर सामूहिक स्वरूपामध्ये गुरुचरित्र वाचन होतं, त्यामुळे ते साडेदहाच्या आरतीपर्यंत पूर्ण सुद्धा होऊन जातं. Gurucharitra parayan करत असताना प्रत्येक अध्याय हा काही ना काही खूप जास्त शिकवून जातो. प्रत्येक अध्याय हा अमृता समान काम करतो आणि म्हणून गुरुचरित्र पारायणामध्ये खूप छान असे अनुभव सांगितलेले आहेत आणि येतात सुद्धा. एखादा पारायण केलं तर तुम्ही वर्षानुवर्ष पारायण करत आला-, अस-, राहतच पारायण कराल एवढी ओढ मात्र ह्या गुरुचरित्र पारायणामध्ये आहे. बघा, मांसाहार मात्र वर्ज्य करावा. जे काही नियम आहे ना ते तुम्हाला पाळायचेच आहे. आता काही काही लोक असे असतात का आम्ही फक्त सेवा केली आणि एकही नियम पाळला नाही तरी सुद्धा मला मिळालं, ते मिळाले नसतं, ते आपल्या भाग्यात आहे ते मिळतं. पण एवढा तुम्ही पवित्र ग्रंथ वाचताय तर नियम सुद्धा तेवढेच पाळले गेले पाहिजे, नाही तर काहीही जो काही फायदा आहे ना तो अजिबात होणार नाहीये. बघा, नियमांमध्ये मांसाहार वर्ज्य करावा, ब्रह्मचर्याचं पालन करावं. ज्या अंथरुणावर तुम्ही सात दिवस झोपणार असाल ते अंथरुण स्वच्छ असं धुतलेलं असावं किंवा चटईवर झोपावं, त्यावर तुम्ही छान असं धुतले एखादे ब्लँकेट्स वगैरे टाकू शकतात. तुम्हाला मानेचा किंवा कमरेचा त्रास असेल तर तुम्ही कॉटवर झोपू शकतात, पण कॉटवर गादी नसावी, गादीवर झोपू नये. किंवा तुम्हाला जर त्रास कमरेचा आणि मानेचा असेल तर तुम्ही, अ, चेअरवर बसून टेबलवर सुद्धा गुरुचरित्र वाचन क-, वाचन करू शकतात. कांदा लसूण मात्र वर्ज्यच करावा, कारण ते तामसी पदार्थ आहे, त्याच्यामुळे आपली तामसी वृत्ती होते, त्याच्यामुळे कांदा लसूण सात दिवस वर्ज्य करावा. आणि बघा, या सात दिवसांच्या कालावधीमध्ये दत्त महाराजांनी तुम्हाला मात्र दर्शन देतातच, म्हणून डाव्या कुशीवर झोपण्याचा शक्यतो प्रयत्न करावा. गुरुचरित्र ग्रंथाचं वाचन करत असताना हातात महिलांनी दोन किंवा तीन बांगड्या अवश्य घालाव्या. काळे वस्त्र वापरू नका किंवा प-, परिधान करू नका, बाहेरचं खाऊ नका, सात्विक पालेभाज्या खा, फळं खा.
गहू जे एक धान्य खा, म्हणजे गव्हाची चपाती खाल्ली तर गहूच खा, भाकरी खाल्ली तर भाकरी खा. वरण भात सात दिवस खाऊ नका. फळे खाऊ शकता, जेवढे नियम पाळले जातील तेवढे जास्तीत जास्त पाळावे. कडू मात्र वर्ज्य आहे. दूध, दही, ताक असे कोणतेही पदार्थ तुम्ही खाऊ शकतात. सात दिवसात सात्विक राहावं, कारण बघा गुरुचरित्र हा पाचवा वेद मानला गेलेला आहे, तेवढाच प्रभावी असा हा ग्रंथ. जेवढे नियम तुम्हाला सांगितलेले आहे, कडधान्य मात्र वर्ज्य करायचे असतात. कडधान्य कोणतेही खायचे नाही. डाळी, साडी किंवा मुगाची डाळ झाली, मटकी झाली, ह्या जे डाळी वगैरे आहे ना ह्या सगळं खायच्या नाहीये. शेंगदाणा तेल वापरावं, सूर्यफूल किंवा असं कोणतंही तेल वापरू नये. आता असं बघितलं तर आधीसारखं असं काही राहिलेलं नाही, मात्र मात्र शक्यतो जेवढं आपल्याला कळते आहे तेवढ्या चुका तरी आपण करू नये. हम्म, चामडाची चप्पल वापरू नये, नॉर्मल चप्पल वापरावी. मग म्हणजे पुरुष वगैरे जर बसत असतील तर त्यांनी बेल्ट वगैरे लावू नये किंवा काळं कोणतंही घालून Gurucharitra parayan वाचू नये, कारण त्याच्यापासून जी आपल्याला ऊर्जा प्राप्त होते ती होणार नाही आणि त्याच्यामुळे मग आपल्या पारायणामध्ये काहीही फायदा होत नाही. आपण एवढं केलं आणि मग काही फायदा झाला नाही असं पुन्हा आपण बोलत असतो. सो तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटला नक्की सांगा. ब्लॉग आवडला असेल तर एक लाईक नक्की करा. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला असेच छान छान daily vlogs आपल्या चॅनलवर बघायला मिळतील. तर आजच्यासाठी एवढंच. पुन्हा भेटेल अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. येणाऱ्या अठ्ठावीस तारखेपासून ते पाच डिसेंबरपर्यंत जास्तीत जास्त दत्त महाराजांची सेवा करा आणि महाराजांची सेवा करा. सर्वांना श्री स्वामी.